महिला व बाल विकास मंत्रालयाच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाला यावर्षी दहा वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त कोल्हापूर पोलिसांनी जनजागृतीसाठी बेटी बचाओ बेटी पढाओ या बाईक रॅलीचं कोल्हापूर शहरातून आयोजन केलं होतं. या बाईक रॅलीचं उद्घाटन जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या हस्ते करण्यात आले. चाचणीला प्रतिबंध लिंगभेद चाचणीला प्रतिबंध करण्यासाठी तसेच मुलींच्या शिक्षणास व संरक्षणास प्रोत्साहन मिळण्याबाबत ही रॅली काढण्यात आली होती. जिल्हा पोलीस दलातील सुमारे शंभर महिला अधिकारी व महिला अंमलदार या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. पोलीस मुख्यालय ते कावळा नाका, दाभोळकर कॉर्नर, टेंबे रोड, मिरजकर तिकटी, पापाची तिकटी, दसरा चौक आदी मार्गे ही रॅली कसबा बावडा भगवा चौक इथं विसर्जित करण्यात आली. जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक श्रीमती देसाई, आर्थिक गुन्हे शाखेच्या उपअधीक्षक श्रीमती पत्की, शहर विभागाचे पोलीस अधिकारी अजिंत टिके, शाहूवाडी विभाग अप्पासाहेब पवार, करवीर विभागाचे सुजित कुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, सायबरचे सतीश कोडगर, करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, लक्ष्मीपुरी ठाण्याचे कणेरकर, शाहूपुरीचे संतोष डोके आदींनी सहभाग घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.